स्थानिक स्वराज्य स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्यात व्हीव्हीपॅट मशीन नसणार आहे आणि या निवडणुका टप्प्याटप्प्यानं होणार आहे. राज्य निवडणूक आयोगाने ही महत्त्वाची आणि मोठी माहिती दिलेली आहे. आता या निवडणुकीत व्हीव्हीपॅट नसणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहे त्या होणार आहे आणि त्या निवडणुकां या टप्प्याटप्प्यात होणार आहे. आपण.
नगरपंचायत या संदर्भात काही निर्णय किंवा आजच्या बैठकीत काही चर्चा वगैरे?
साधारणतः ऍक्च्युली हे जे इलेक्शन्स आहेत ते इलेक्शन्स सर्व एकत्रित कंडक्ट करण्यामध्ये रिसोर्सेसची थोडी अडचण आहे आणि त्याच्यामुळे शक्यतोवर हे इलेक्शन स्टॅगर्ड पद्धतीने कंडक्ट करावं, म्हणजे फेज वाईज कंडक्ट करावं अशा प्रकारचं नियोजन आहे. मात्र कुठलं पहिले घ्यायचं, म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती पहिले घ्यायचं किंवा नगर परिषद पहिले घ्यायचं किंवा महापालिका पहिले घ्यायचं, या संदर्भात अजून निश्चिती झालेली नाही. कारण की याची जी बेसिकली पहिली स्टेप असते इलेक्शन, जसं इलेक्शन कमिशनकडचे जे इलेक्शन असते त्याच्यामध्ये आणि हे इलेक्शन याच्यामध्ये फार मोठा फरक असा आहे की या इलेक्शन मधल्या ज्या स्टेप्स आहेत यामध्ये पहिले प्रभाग रचना आहे, ते प्रभाग रचना निश्चित करावी लागते आणि त्याच्यानंतर जे वॉर्ड्स आहेत ते वॉर्ड्समध्ये आरक्षण जे आहे म्हणजे एस सी एस टी आणि ओबीसी याचं आरक्षण आरक्षण आपल्याला निश्चित करावं लागेल आणि त्याच्यासोबतच मतदार यादीचं जे विभाजन आहे मतदार यादीचं विभाजन आपल्याला करावं लागतं आणि त्याच्यानंतर आपण प्रोग्राम डिक्लेअर करतो. प्रोग्राम डिक्लेअर केल्यानंतर साधारणतः पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये इलेक्शन कंडक्ट करावं लागतं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.